तुम्हाला एवढं सगळ्यांना बघून मला खूप आनंद झाला. मी अचानक आलेली आहे. माझा शो होता दुसरीकडे, पण तो मी परवा घेतला आणि आज मी इकडे आले. तर बघूया महिला कशा खेळतात, कोण कोण जिंकतात. घाबरायचे नाही, जे खेळ असतील ना खेळायचे बिनधास्त. काय कळलं? आता आपला पहिल्या खेळाची सुरुवात होणार आहे. तर तळ्यात मळ्यात आपण ते खेळलेलं आहेत लहानपणी, ते ठेवलेलं ना बाई? हा. तळ्यात बोललं तर ह्या बाजूला यायचं, मळ्यात बोललं तर मागे जायचं. कळलं? माझं नाव आहे रंजिता. हाय रंजिता. तर किती महिला आहेत? मळ्यात निघा. मळ्यात बोलले मी. मळ्यात, मळ्यात, तळ्यात, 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 मळ्यात, मळ्यात, तळ्यात.
हा हा या.
नवीन ऍड करण्यापेक्षा यांचा राऊंड पूर्ण करून दुसरा 12चा लॉट घ्यावा. आता ही एखादी लेडीज पुढे पुढे जाईल.
बोलली मी, पुढची धावत नसेल तर तुम्ही धावा.
बरोबर आहे.
मग व्हेरी गुड.
तुला राजासारखा तुला वागवीन गो, राणीसारखी तुला वागवीन गो राणी.
असं नाही करायचं, बोलायचं ना. गिफ्ट घेऊ का इथं परत?
मस्त गेम होता माहिती का? मी मागाशी बघलेला तो.
कुठला?
जोरात टाळ्या होऊ द्या. तयारीसाठी जोरात टाळ्या. छान खेळली, मस्त खेळली. प्रशांत कोळी, ज्योतिताई या. ज्योतिताई येणार आहे. नंबर 4, रेश्मा संदेश म्हात्रे. जोरात टाळ्या रेश्मासाठी. रेश्मा माझ्या वर्गातली आहे. बांधतो रेश्मा.
हा, हा.
रेश्मा माझ्या क्लासमेट आहे. अर्धा तरी मला. सुरी आता सुरी. हा, 3 नंबर. आता
फोटो काढ ना मला.
बघा कसं चालाकीने एकदम सतर्क रहो असं केलं. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
लाईव्ह.
दुसरा वर्ष विनर यांची आरती साडी मला. आहे कन्या परेश. तुला तर येणारच नाही. नवऱ्याला बोलवा इथे लवकर. कुठे तुझा नवरा? भाऊ या, पुढे या. अरे भाऊ पळत आहे, भाऊला धरून आणा ना. त्यांना धरून उचलून आणा. या, या, फोटो काढायला, फोटो काढायला या. बोल ना.
ए, आण त्याला बरोबर.
गिफ्ट द्यावा तुझे मग. पहिलाच सांगतोय. जाऊ दे. अर्धा गिफ्ट मला आता. अर्धा नाही, अख्खाच. तर आज पहिल्या क्रमांकाचा बक्षीस पटकावणारे आपल्या अंकिताताईसाठी जोरात टाळ्या. सगळ्या महिलांनी पारितोषिक घेतलं, सगळ्या महिलांनी घेतलं आता. कॅश 2000. पहिल्या क्रमांकाला कॅश 2000. त्यांच्या 1000 माझं. नाही की अजून थोडं लवकर व्हायला पाहिजे होता. तर बघूया, नेक्स्ट टाइम थोडं लवकर करूया. आज थोडंसं माझं शेड्यूल बिझी होतं, पण झाला, मस्त कार्यक्रम झाला. महिला खूप हॅपी झाल्या. खरंच आईच्या आशीर्वादाने खूप छान कार्यक्रम झालाय. धन्यवाद तुम्हाला इथे बोलवलं विशाल दादा, विनोद दादा, सगळे, निलेश दादा, सगळ्यांनी मला म्हणजे सपोर्ट केला.
निलेश दादा.
निलेश दादा, खरंच मनापासून तू होतास म्हणून झालं, नाही तर बायका पण मला कुठली असती.
अरे, आम्ही कधी किरण
बायका बरोबर मस्त छान खेळतात आणि खूप हौशी आहेत महिला.
तीन नंबर
तर खरंच माझ्या मते की गेल्या पुढच्या वर्षी मला लवकर बोलवा, म्हणजे चांगले चांगले खेळ घ्यायला मिळेल, थोड्याशा गमती गमती मजा सुद्धा करायला मिळेल. सो धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांना. नांदाई देवीचे ट्रस्टी अध्यक्ष.
सगळे आता गरबा खेळायला जाऊ बरं. सगळे महिला येऊन गरबा खेळायला चला बरं.
गेम कसा वाटला तुला? तू मला सांगायचंय लाईव्ह.
खूप छान अँकरिंग होती आणि खूप मजा आली महिलांना खेळताना. आणि जे तुमची गेम घेण्याची पद्धत आहे ती सगळ्यांना आवडली. खूप मजा केली महिलांनी, जाम आवडलं.
Thank you so Thank you.
पुढच्या वर्षी परत या.
दादा, तू सांग, कसा वाटला तुला? तू माझ्याबरोबर होता गेम खेळायला, गेम दोघांनी आपण मिळून घेतला, तर कसं वाटलं तुला?
मी जेव्हा फोन केला होता तेव्हा आवाजावरच समजलो की खूप उत्साही आहेत या बहिणी, त्यामुळे त्या चांगला गेम खेळतील. आणि तशाच प्रकारे त्यांचा जोश होता आणि अशाच प्रकारे म्हणजे महिलांमध्ये मिसळून सर्वांना एकत्र करून आनंदाने खेळण्याचा खेळ आहे हा. आणि तशाच प्रकारे खेळला गेला गेम आणि खूप मजा आली, म्हणजे खूपच मजा आली तरी. धन्यवाद.
Thank you, thank you. तर माझा कसा तुम्हाला खेळ वाटला, मज्जा आली का आणि सगळ्यांनी कशी मज्जा केली का, खरोखर सांगायचं.
खेळ खूपच छान होता खेळण्यासारखा असा आणि महिलांसाठी प्रोत्साहन देणारा खेळ होता. पैठणी म्हणजे महिलांची म्हणजे असा एकदम उत्सुकपणे खेळत होत्या महिला. पैठणीचा खेळ छान.
आवडला ना?
आवडला.
सगळ्यांना आवडला? तुम्हाला पण?
हो हो, खूप छान.